नमस्कार, मी Vijaya Waman. सध्या फॉर्म मध्ये अजित पवार विसरून गेलेत की त्यांची विकेट घेण्यासाठी अजून थोरले पवार आहेत मैदानात. कसं आहे माहितीये का, सध्या अजित पवार फुल फॉर्म मध्ये कॅमेरा दिसेल तिथे चौकार षटकार मारतात. परंतु अजित दादा एक लक्षात ठेवा, तुमची कॅच घेण्यासाठी थोरले पवार बाउंड्री लाईन वरती उभे आहेत. इथे क्रीज अंपायर आणि अभेद्य फिल्डिंगही शरद पवारांचीच आहे. त्यामुळे लोकसभा इलेक्शन जाहीर होत नाही तोपर्यंतच्या पॉवर प्लॅनमध्ये तुम्ही खेळूनच घ्या, नंतर तुमची दांडी कशी गुल करायची ते थोरल्या पवारांना चांगलंच माहिती आहे. शिरूरच्या जागेवरून तुम्ही ज्या अमोल कोल्हेंना चॅलेंज केलंय ते शरद पवारांच्याच तालमीतील ओरिजिनल पैलवान आहेत. अंगाला तेल नाही, लाल माती लावून हा गडी मैदानात उतरणार आहे. त्यामुळे दादा जरा संभलके. कोल्हे म्हणजे शिवतारे नाही आणि शरद पवार म्हणजे उद्धव ठाकरे नाहीत. तुमची खेळली जाणारी प्रत्येक चाल आधी शरद पवारांना सलाम ठोकेल. शेवटी जन्म देणाऱ्यांपेक्षा गुरुचं स्थान अधिक महत्वाचं असतं. त्यामुळे तुमचे राजकीय गुरु असलेले शरद पवार यांनाच धोबी पछाड देताना जरा सावध व्हा. नेमकं घडलंय का? लोकसभेच्या शिरूर, सातारा, बारामती आणि रायगड या जागांवरती आधीच अजित पवार गटानं दावा ठोकला. महायुतीचं जागा वाटप होण्याआधीच अजित पवारांनी स्वतःच स्वतःसाठी जागांचे वाटप केलं. त्यात आता अजित दादा एकेका लोकसभा मतदारसंघात जाऊन राजकीय आढावा घेत आहेत. नुकतेच दादा पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाबाबत मोठं विधान केलं. दादांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हेंना ओपन चॅलेंज देत ते निवडून कसे येतात असा दम भरला. आता दादांनी ज्यांना चॅलेंज दिलाय त्याचा खेळच खल्लास होणार असं म्हटलं जातंय. परंतु अमोल कोल्हे देखील कच्चा खिलाडी नाहीये. भले त्यांच्या खासदारकीची पहिलीच टर्म असू द्या ना, राजकारणात अवघी 5-7 वर्ष झाली असतील, परंतु शरद पवारांसारख्या बाप माणूस जो आहे तो त्यांच्या सोबत असल्यानं खुद्द अजित पवारांना धोबीपछाड देण्याची हिंमत अमोल कोल्हे ठेवताना दिसतात. सध्याची राजकीय परिस्थिती पाहिल्यास अजितदादांनी दावा ठोकलेल्या लोकसभेच्या या 4 मतदारसंघात केवळ रायगडला अजितदादा गटाचे खासदार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत. उर्वरित तिन्ही ठिकाणचे खासदार शरद पवार गटात आहेत. त्यामुळे या तिन्ही मतदारसंघात दादांना चांगलीच कंबर कसावी लागणार. अजितदादा अमोल कोल्हेंच्या विरुद्ध उमेदवार उभा करण्याच्या तयारीला असले तरी त्यांना कोल्हेंसारखा तगडा उमेदवार मिळण्याची शक्यता कमीच आहे. अजितदादांसमोर शिंदेच्या गटातील माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, विलास लांडे आहेत किंवा मग खुद्द पार्थ पवारांचा पर्याय असल्याचं देखील बोललं जातं. आता पार्थ पवारांचं तर सोडूनच द्या, त्यांना कवडीची किंमत शरद पवार देत नाही. मग आता आपण या तिघांबाबत एक एक करून चर्चा करूयात. पहिलं नाव शिवाजीराव आढळराव पाटलांबाबत बोलायचं झाल्यास माजी खासदार राहिलेले आढळराव पाटील 3 टर्म खासदार राहिले आहेत. भाजप व अजित पवार गटाकडून शिरूर लोकसभा मतदारसंघावर वारंवार दावा सांगितला जात असताना शिवसेना शिंदे गटाकडून कोणतीही हालचाल होत नसल्यानं शिवाजीराव आढळराव पाटील अस्वस्थ.
त्यांच्या मनाची घालमेल होत असून जर लवकर निर्णय झाला नाही तर अजित पवार गटाकडून लोकसभा निवडणूक लढविण्याची त्यांची तयारी असल्याची सुद्धा आता चर्चा सुरू झाली आहे. त्यासोबतच शिवसेना नेतृत्वाकडून लोकसभेचा पक्का शब्दही आढळराव पाटलांना अद्याप मिळालेला नाहीये. ते राजकीय पर्याय चाचपूनच या सगळ्या घडामोडी ज्या आहेत ते पाहू शकतात. शिवाय आढळराव पाटील आणि अमोल कोल्हेंचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. शिवाय या निमित्तानं कोल्हेंवर वचपा काढण्याचीही संधी त्यांना आयती चालून आली आहे. त्यामुळे अजित पवार त्यांच्या नावाचाही विचार करू शकतात. दुसरं नाव म्हणजे विलास लांडे. भोसरीचे आमदार राहिलेले लांडे 2019च्या लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून इच्छुक होते. ऐनवेळी आताचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली होती. आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या वक्तव्यानंतर विलास लांडे हे ऍक्टिव्ह झाले असून अजित पवारांनी उमेदवारी दिल्यास इच्छुक असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. तिसरं नाव म्हणजे पार्थ पवारांचं. त्यांचं नाव असलं तरी त्यांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी मिळणे तसं कठीण मानलं जाते किंवा ते घडणारही नाही. आधीच मावळमधून त्यांचा 2019च्या निवडणुकीत पराभव होतोय. अशा वेळी पुन्हा शिरूर सारख्या पॉलिटिकल हॉट मतदारसंघात त्यांचा प्रवेश करण्याची रिस्क अजित पवार घेतील का याची शक्यता सुद्धा कमी आहे. या सर्वातून एक मात्र नक्की दिसतं की अमोल कोल्हेंना पाडण्यासाठी अजितदादा गटाला बाहेरून उमेदवार आयात करण्याची वेळ देखील येऊ शकते. त्यामुळे कोल्हेंना पाडता पाडता अजित पवार गटाचीच विकेट तर पडणार नाही ना, याची सुद्धा दादांना खबरदारी घ्यावी लागणार आहे. बर, दादांना हे बळ आलं कुठून? दिलीपराव वळसे पाटलांमुळे. अमोल कोल्हेंना निवडून आणण्यामध्ये दिलीपराव वळसे पाटील यांचा सुद्धा मोठा हात होताच. पण आता दिलीपराव वळसे पाटील यांची सुद्धा विकेट पडू शकते बरं का. जर उदयनराजेंची विकेट पडू शकते तर वळसे पाटलांचीही पडू शकते. पण वळसे पाटलांचा त्यांच्या मतदारसंघामध्ये दबदबा अजून तरी कायम आहे, त्यामुळे ते तरी शक्य होणार नाही. पण वळसे पाटलांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून सुद्धा अमोल कोल्हेंची विकेट पडणं सुद्धा अशक्यच दिसतंय. त्याला कारण म्हणजे अमोल कोल्हेंना पाडणं म्हणजे शरद पवारांना पाडल्यासारखं होईल. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक म्हणून जयंत पाटलांनी अगोदरच अमोल कोल्हेंचं नाव घोषित केलंय आणि स्टार प्रचारकच जर पडला तर मात्र अख्खी राष्ट्रवादी जी आहे शरद पवारांची ती कोलमडेल. त्यामुळे आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचा सामना हा अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार असा नसेल तर शरद पवार विरुद्ध अजित पवार असं असणार आहे. यामध्ये तुम्हाला काय वाटतंय? अमोल कोल्हेंना सहजासहजी अजित पवार मात देऊ शकतात का, की वेळ आली की शरद पवारच अजित पवारांची दांडी उडवतील? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.